महाराष्ट्रात ग्रामविकासाला नवा वेग देण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची उद्यापासून भव्य सुरुवात होत आहे. 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत संपूर्ण राज्यातील ग्रामपंचायतींमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. उद्या प्रत्येक गावात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले असून गावोगाव विकासाचा नवा आराखडा आखला जात आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश स्वच्छता, पाणी, आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सबलीकरण आणि मूलभूत सुविधा यांचा सर्वांगीण विकास साधणे हा आहे. अभियानामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना मिळणार आहेत लाखो रुपयाचं पारितोषिक. तालुका स्तरावर प्रथम क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला मिळणार 15 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 12 लाख रुपये, तृतीय क्रमांकाला 8 लाख रुपये, तर विशेष पुरस्कारासाठी 50,000 रुपये देण्यात येणार आहेत. गावकऱ्यांचा प्रत्यक्ष सहभाग, महिला व युवकांचा सक्रिय हातभार आणि सामाजिक सलोख्याचा संदेश हे या अभियानाचे खरे वैशिष्ट्य ठरणार आहे. हे अभियान यशस्वी करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे सीईओ विशाल नरवडे आणि गट विकास अधिकारी संताजी पाटील यांनी केलं आहे.
सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय आणि ग्रामविकास मंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून उद्या दिनांक 17 सप्टेंबरपासून संपूर्ण राज्यभर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे अभियान सुरू होत आहे. या अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सर्व सोयीसुविधा अद्ययावत करणे आणि लोकांना चांगली ग्रामविकासाची संकल्पना रुजवून गावामध्ये विकास करणं हा अभियानाचा उद्देश आहे. या अभियानामध्ये गावातील सर्व ग्रामस्थ, सगळे पदाधिकारी, सगळे तरुण मंडळ, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार या सर्वांनी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त बक्षिसं आटपाडी तालुक्यामधील ग्रामपंचायतींना मिळावी यासाठी सगळ्यांनी सहभाग नोंदवावा ही सगळ्यांना विनंती.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा चेहरामोहरा बदलण्याचे हे अभियान ठरणार आहे मैलाचा दगड. गाव होणार समृद्ध, लोकसहभाग होणार व्यापक आणि महाराष्ट्र होणार समृद्ध ग्रामपंचायत राज आदर्श.